नमस्कार, मी vidyagadekar. shevgaon नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी 10 ते 17 तारखेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. आज 17 तारखेच्या 3 वाजेपर्यंत त्याला एबी फॉर्म जोडून उमेदवारी निश्चित होणार होती. त्या प्रक्रियेच्या दरम्यान मी धनुष्यबाण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून उमेदवारी मागितली होती नगराध्यक्ष पदासाठी. तसेच अपक्षही मी फॉर्म भरलेला आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये आशुतोष डहाळे नामक तालुका अध्यक्षाने, शिवसेनेचा तो पदाधिकारी आहे, त्याने मला जाणीवपूर्वक माझा एबी फॉर्म पळवला. सकाळपासून 2:30 वाजेपर्यंत माझी बाबूशेठ टायरवाल्यांनी माझ्याशी न बोलण्याचं टाळलं आणि 2:30 वाजेपर्यंत मला एबी फॉर्म देण्यात आला नाही. नगरसेवकांचा एबी फॉर्म वाटप करण्याची मी सगळ्यांना विनंती केली, त्यांना ते वाटप झालं, पण माझा नगराध्यक्ष जो एबी फॉर्म होता तो BJPच्या पदाधिकाऱ्याच्या पत्नीला देण्यात आलेला आहे. आज पूर्ण महाराष्ट्राने याची नोंद घ्यावी की तुमच्या सोयीनुसार तुम्ही राजकारण करता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही पद भोगता आणि त्या पदांमध्ये जर तुम्हाला असं वाटलं दुसऱ्या पक्षातून मला तिकीट किंवा उमेदवारी भेटत आहे, सर्वसाधारण महिलेला ही उमेदवारी देण्याचं निश्चित झालं होतं, तेव्हा जर सर्वसाधारण महिला तुमच्याच पदाधिकाऱ्याच्या म्हणजे कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा रेझ्युम पाहून, काम पाहून तुमच्या जर पत्नीला ते पद भेटत असेल तर खुर्चीवरती काम कोण करणार आहे याचा मला संभ्रम वाटलेला आहे. आणि हा संभ्रम सर्व जनतेला पडला पाहिजे. जी सर्वसाधारण महिला काम करण्याचं विजन घेऊन चालणारी आहे तिला मतदान करा. आज अपक्ष म्हणून मी फॉर्म भरलेला आहे. जनतेनं या गोष्टीची नोंद घ्यावी आणि या कामाची संधी मला मिळण्याची मी विनंती करत आहे. मी थांबणार नाही, ही निवडणूक मी लढणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी जे महिला राखीव सर्वसाधारण पद मिळालेलं आहे त्या पदाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. ही जी प्रस्थापितांची जी चाल आणि खेळ चाललेली आहे राजनीतीचं, की सगळी पदं आमच्या घरात पाहिजे, मी कार्यकर्ता आहे, मी नेता आहे, माझ्याच पत्नीला हे पद पाहिजे, माझ्याच मुलाला हे पद पाहिजे, हे shevgaonच्या जनतेने लक्षात घेऊन हा सर्व डाव मोडीत काढावा आणि योग्य उमेदवाराला मतदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.